Tu hi re maza mitawa या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय, ईश्वरीचा नवीन व्यवसाय सुरू होणार असतो. त्यासाठी शुभारंभ करण्यासाठी अर्णव हा घरी आलेला असतो. सुप्रिया म्हणजेच ईश्वरीची आई अर्णवला म्हणते की हा नारळ वाढून घे, म्हणजे पुढची प्रोसिजर आपल्याला स्टार्ट करता येईल. घरामध्ये खूप आनंदाचं वातावरण असतं. अर्णव ईश्वरीला म्हणतो की हे बघ मिस इंदोर, हा नारळ तूच वाढून घे. ईश्वरी म्हणते मी? त्यानंतर अर्णव म्हणतो येस मिस इंदोर, हा नारळ तूच वाढून घे. त्याने तिला मान दिलेला असतो आणि या दोघांच्या हस्ते ही पूजा होणार असते. नवीन व्यवसायाच्या उद्घाटनासाठी अर्णवला सुप्रियाने घरी बोलवलेलं असतं आणि यांच्या व्यवसायाची सुरुवात जी आहे ती दोघांच्या साक्षीने होणार आहे. दोघांचा हात या पूजेला लागलेला आहे. अर्णव तर खूपच छान आनंदी आहे. इकडे आपल्याला पाहायला भेटतं की मिठाईच्या ऑर्डर्स लावण्याला पोचू द्यायच्या नसतात ईश्वरीच्या. त्यासाठी तिने गुंडांकडून हे काम करून घेणार असते की उद्या मी पाहतेच ईश्वरी तिच्या ज्या काही ऑर्डर्स आहेत त्या उद्या सकाळपर्यंत कशा पोच करणार आहे, असं लावण्याचं इंटेन्शन आहे.